प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी उस्मानाबाद जिल्ह्यातील उमरगा नगर परिषद आयोजित भव्य पशु प्रदर्शन यात्रेला बिरुदेव मंदिर या ठिकाणाहून सुरुवात करण्यात आली असून याचं उद्घाटन सोहळ्यात सत्ताधारी नगराध्यक्ष तसेच नगरसेवक गैरहजर असल्यानं तालुक्यात वेगळाच विषय चर्चेला आलाय.
सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनी प्रतिवर्षी उमरगा नगर परिषदेतर्फे लातूर गुलबर्गा रोड स्थित बिरुदेव मंदिर या ठिकाणी पशुप्रदर्शन यात्रेचं आयोजन करण्यात येतं. प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी सतरावे पशुप्रदर्शन यात्रा उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. मात्र या उद्घाटन सोहळ्यामध्ये उमरगा नगराध्यक्ष तसेच सत्ताधारी पक्षातील एकही नगरसेवक दिसून आला नाहीये. यामुळे या यात्रेतील शेतकरी वर्गात वेगळी चर्चा फाटे फुटत असताना दिसून आली. हा उद्घाटन सोहळा रिबीन कापून आणि नारळ फोडून राष्ट्रवादी काँग्रेसचे गटनेते आणि उमरगा नगर परिषद विरोधी पक्ष असलेले संजय पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. उमरगा नगर परिषदेमध्ये काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी सत्ताधारी पक्ष असून काँग्रेसचे नगराध्यक्ष आहे. बारा फेब्रुवारी पर्यंत भरणाऱ्या या यात्रेत जिल्हाभरातून आठ ते दहा हजार जनावरांचं प्रदर्शन होतं आणि दहा कोटीच्या जवळपास आर्थिक उलाढाल होते. तसेच विविध जातीतील उत्कृष्ट जनावरांना बक्षीस स्वरूपात रोख रक्कम देऊन मालकाला सन्मानित करण्यात येतं.
आपण उमरगा नगरपालिकेचे कर्मचारी आहात. आज हे जे पशु प्रदर्शन भरलेलं आहे हे नेमकं कुणाच्या हस्ते उद्घाटन होतं?
या प्रदर्शनाचं उद्घाटन माननीय अध्यक्षांच्या हस्ते होते. काही कारणास्तव येऊ शकले नाहीत, म्हणून संजय पवार यांच्या हस्ते उद्घाटन करून घेण्यात आलेले आहे. या यात्रा महोत्सवाची सुरुवात सतरा वर्षापूर्वी कैलासवासी मदन माकणे यांनी सुरुवात केलेली आहे. त्यांनी लावलेलं रोप आज मोठ्या प्रमाणात हो हे उदयास आलेलं आहे आणि या यात्रेमध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, इतर इतर ठिकाणाहून सर्व पशु
सर, सत्ताधारीमध्ये एकही नगरसेवक सुद्धा दिसत नाही, याचं काय सांगाल?
चौकशी केली असं बाहेर सांगण्यात आले काही कारणास्तव.
आपण एक शेतकरी म्हणून या यात्रा संदर्भात काय सांगाल?
मी शेतकरी म्हणून असं सांगतो की मदन माकणे, कैलासवासी मदनराव माकणे यांनी यात्रा चालू केली. त्याच वेळेस अध्यक्ष होते सुलक्षणा जितेंद्र शिंदे. या दोन्ही माणसाने उमरग्याची बाजारपेठ म्हणजे व्यापाऱ्याचं काय संगनमत होतं आणि काय व्यापाऱ्याला लागतंय आणि शेतकऱ्याच्या हितासाठी ही यात्रा चालू केली. आज तागायत सतरा वर्ष झाले चालू आहे.
बरं, ह्या यात्रेमध्ये आणखीन काय सुधारणा व्हायला पाहिजे असे तुम्हाला वाटतंय शेतकरी वर्गाला, किंवा सध्याला जी यात्रा आहे यामध्ये काय कमतरता दिसून येते, त्रुटी?
या यात्रेत फक्त शेतकऱ्याला शेतकरी इथं फक्त नगरपालिकेचे जे पदाधिकारी आहेत ते हजर राहत नाहीत, एवढीच कमतरता वाटते.
हं हां हं
पाण्याच्या संदर्भात तर आपण त्याला समर्थ आहोत.
पाण्याची कमतरता आहे का नाही?
पाण्याची कमतरता पडू देणार नाही. मी वैयक्तिक स्वतःचं पाणी देईन,
म्हणजे वैयक्तिक शेतकरी म्हणून द्याल, नगरपालिकेकडून काय अपेक्षा?
शेतकरी म्हणून द्या, काय अपेक्षा नाही.
सर, आज जे या यात्रा पशु प्रदर्शन भरलेलं आहे याबद्दल थोडी माहिती सांगा.
ही यात्रा उमरगा नगर परिषदमार्फत दर सालाप्रमाणे हा सतरा वर्ष आहे. दर सव्वीस जानेवारीला हा उद्घाटन सोहळा उत्साहितप्रमाणे चालू असतो. यावर्षी जो उद्घाटनच्या प्रसंगी जे उद्घाटन झालं ते माझे शेतकरी बांधव या ठिकाणी आहेत. माझे कर्मचारी दरवर्षी जे कष्ट करतात, जे चोवीस तास पाणी पुरवठा संदर्भात चोवीस तास बिझी असतात, त्यांचं मोबाईल कधी लावला आपण चोवीस तास बिझी असतो, ते आमचे श्री शिरगोरे साहेब, त्यासोबत त्यांचे सहकारी आमचे मोरे साहेब हे सोबत असतात हमेशा. त्यांच्यासोबत आमचे जे मधु घोडके आहेत, ज्याला आम्ही आमचे माजी नगरसेवक आहेत, ते प्रत्येक त्या यात्रेमध्ये त्यांनी त्यांचा सिंहाचा वाटा असतो. प्रत्येक ठिकाणी काही अडीअडचण आली ते आमच्या नगरपालिका सहकार्य करतात. आणि दरवर्षीप्रमाणे जे सतरा वर्षाचं हे यात्रा चालू होती, यावर्षी मला दुर्दैवी असं वाटतंय की जे आमच्या नगरपालिकेचे आमचे राजकारण हा विषय बाजूला आहे, तर ह्या वर्षी त्यांनी सत्ताधारी एकही नगरसेवक या ठिकाणी उपलब्ध नाही आहे, याचं मला दुर्दैवी वाटतंय. आणि आमच्या उमरगा शहराची जे जनता आहे ते यांनी एवढी सहनशीलता आहे की कुठल्याही गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये सहनशीलता करते. जी हे जनता एका दिवशी रस्त्यावर उतरेल त्यावेळी या सत्ताधारी लोकांना जे उद्घाटनाच्या प्रसंगीसुद्धा उपस्थित राहू शकत नाहीत, हे जनता यांना यांची जागा दाखल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतंय. आणि ज्यावेळेस
काय करणार सर, हे नगराध्यक्ष म्हणा, उपनगराध्यक्ष म्हणा, म्हणजे सत्ताधारी एकही इथं दिसून येत नाही, काय करणार?
हे हे कुठेतरी कामात आहे असं सांगतायत, पण तुम्हाला हे म्हणायचं नाही, हेच उद बक्षीस समारोहाच्या दिवशी यांची नेते मंडळीसुद्धा या ठिकाणी बोलवतील, परंतु ह्याला उपयोग नाही. जे खरोखर शेतकरी जाण आहे, जे शेतकरी आहे त्यांच्यासाठी आपण काय करणार, त्यांनी काय करणार, यांची खरोखरच त्याला जर जाणीव असली असती तर ते त्या ठिकाणी या प्रसंगाला उपस्थित राहिले असते. मला हे या ठिकाणी मला माझा मोठेपणा आहे, या ठिकाणी मी या या म्हणजे उद्घाटनाला मी या ठिकाणी उपस्थित आहे.
उपस्थित आहेत.
या ठिकाणी मला त्या सगळ्यांचा या शेतकऱ्यांचं अभिनंदन करावं वाटतंय, त्यामुळे मी त्यांचं या ठिकाणी सर्वप्रथम अभिनंदन करतो. एवढे बोल.
प्रतिनिधी Sachin Bidri, N T V news Marathi, Umarga, Osmanabad.